जोर का झटका! सोसायट्यांच्या पार्किंगबाबत उच्च न्यायालयाने दिला मोठा निर्णय. तळघर, बेसमेंट आणि पार्किंगसारख्या जागा या इमारतीतील सामायिक सुविधा मानल्या जातात. त्यामुळे या स्वतंत्र मालमत्ता म्हणून विकता येत नाहीत किंवा त्या आधारे सहकारी गृहनिर्माण संस्थेचे सदस्यत्व मिळवता येत नाही, असा महत्त्वाचा निर्वाळा मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे. मुंबई तळघर, बेसमेंट आणि पार्किंगसारख्या जागा या इमारतीतील सामायिक सुविधा मानल्या जातात. त्यामुळे या स्वतंत्र मालमत्ता म्हणून विकता येत नाहीत किंवा त्या आधारे सहकारी गृहनिर्माण संस्थेचे सदस्यत्व मिळवता येत नाही, असा महत्त्वाचा निर्वाळा मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे. बुधवारी दिलेल्या या निर्णयामुळे गृहनिर्माण क्षेत्रात स्पष्टता निर्माण झाली असून भविष्यात अशा प्रकारच्या वादांवर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. अमित बोरकर यांच्या एकलपीठाने अमानुल एकरामुल अन्सारी यांनी दाखल केलेल्या याचिका फेटाळून लावताना हा निर्णय दिला आहे. सहकारी गृहनिर्माण संस्थेचे सदस्यत्व हे केवळ मंजूर आराखड्यानुसार वैध फ्लॅटच्या मालकीवर आधारित असते, खाजगी व्यवहारांद्वारे मिळालेल्या ताब्यावर नव्हे, असे न्यायालयाने ठामपणे नमूद केलं आहे. या प्रकरणात संयुक्त निबंधकांनी याचिकाकर्त्याचा दावा मान्य केला होता. मात्र सहकार मंत्र्यांनी फ्लॅट या शब्दाचा कायदेशीर व्याख्येत बेसमेंटचा समावेश होत नसल्याचे स्पष्ट करत तो दावा फेटाळला आहे. या आदेशाला याचिकाकर्त्यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. मात्र न्यायालयाने सहकार मंत्र्यांचा निर्णय योग्य ठरवत याचिका नामंजूर केली. वास्तुविशारदांचे प्रमाणपत्र आणि मंजूर लेआउटचा आधार घेत न्यायालयाने नमूद केलं आहे की बेसमेंट आणि पार्किंग क्षेत्र ही FSI बाहेरील असून ती कॉमन ॲमेनिटीज म्हणून दर्शवण्यात आलेली आहेत. अशा जागा स्वतंत्र युनिट्समध्ये रूपांतरित करून विक्री खताद्वारे हस्तांतरित करता येत नाहीत. या जागांवर कोणत्याही व्यक्तीचा स्वतंत्र मालकी हक्क निर्माण होऊ शकत नाही, हे न्यायालयाने अधोरेखित केलं आहे.